झाले का?
आता आता गर्दी नका करू, बाईट मध्ये दोनच माणसं दिसते. घालू नका. थोडंसं पलीकडे करा. वहिनीला पुढे
भोर शहरामध्ये राष्ट्रवादी ताकद पाहायला मिळते. जे सगळे पूर्वी भाजपचे होते ते आज राष्ट्रवादीमध्ये गेले.
बोला बोला, पहिले निवेदन करा.
खरं तर आज आम्हाला आनंद वाटतोय, कारण की पूर्वी जे काँग्रेसमध्ये होती ते काही भाजपमध्ये गेले, परंतु आज भोर शहराच्या नगराध्यक्ष निर्मलता या ठिकाणी आहेत, त्या तिथंच थांबल्या होत्या आणि आमची बरेच दिवस चर्चा चालू होती आणि त्यांनी खऱ्या अर्थानं विकासाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी पाच वर्ष शहराचा नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्यांना शहराची पूर्ण माहिती आहे, परंतु त्यांना ज्या पद्धतीत त्यांना अपेक्षित शहराचा विकास करायचा होता तो त्यांना करायला मर्यादा येत होत्या. म्हणून त्यांनी ठरवलं, ज्यावेळेस विधानसभा झाली, निर्णय लागला ना, राष्ट्रवादीचा आमदार त्या ठिकाणी निवडून आला, त्यावेळेसच भोर शहराने ठरवलं की आपल्याला निर्णय बदलायचा. म्हणून ही सर्व मंडळी गेले अनेक दिवस गप्प होती, परंतु इलेक्शन नगर परिषद जाहीर झाल्यानंतर यांनी ठरवलं आणि त्या पद्धतीने ते आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आमदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे.
भोरमधील थोपटे, पहिले थोपटे काँग्रेस होती, आता थोपटे भाजप होईल, खालसा होणार का?
आता मग भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आता नाही, आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत बघायला मिळेल.
हो, नक्कीच. आम्ही शेवट त्या ठिकाणी आत्ताची भाजप म्हणजे थोपटे भाजप आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी आम्ही सक्षमपणे पुढे उभे आहे. परंतु यावर हेही सांगतो, जर कोण बाकी पक्षातलं आमच्याकडे येणार असेल तर आम्ही त्यांनाही घेऊन पुढे जाणार आहे. म्हणजे शेवट आम्हाला त्या ठिकाणी आमचा राष्ट्रवादी झेंडा फडकवायचा आहे कुठल्या परिस्थितीत.
बोरवेलला भोर
महा महायुती म्हणून लढणार नाही का? भाजप विरोधात लढणार?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. कुणी कुठं कुणाशी आघाडी करावी, कुणी कुणाशी युती करावी, त्याचा प्रश्न आहे. आम्ही भोर शहरामध्ये त्या ठिकाणी पाहिलं तर त्यांनी राष्ट्रवादी आणि भाजप अशाच खरा सामना होणार आहे. परंतु बाकी घटक पक्ष आहेत त्यांना आम्ही आमच्यावर घ्यायला तयार आहेत.
भोर राजगड मुळशीमध्ये आता आज किती प्रवेश झाले अंदाजे काय? जे भाजपचे म्हणजे पूर्वी काँग्रेसचे होते प्रमुख आणि आता जे राष्ट्रवादी म्हणजे तुमच्यासोबत
प्रमुख म्हणजे भाजप आणि काँग्रेस मधून असे किती लोक आले राष्ट्रवादी?
भाजप तीस पस्तीस चालले प्रमुख लोक आमच्या करता आलेले.
त्यातले भाजपचे किती म- प्रमुख नावं सांगा ना.
आता नगराध्यक्ष आहेत, नाना आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, शेट्टी साहेब आहेत आणि माने आहेत, असे बरेचसे
माने. बंटी गाडवे, बंटी गाडवे.
हा बाईट करतोय नंतर करतोय.
विरुद्ध राष्ट्रवादी
थोपटे विरुद्ध राष्ट्रवादी भाजपला काय शोका आम्ही आता आजचा तिचा हिशोब केला, राहू दे ना, ते आता भाजप
का थोपटे विरुद्ध मांडेकर?
महायुतीचा धर्म पाळत नाही का तुम्ही?
येतो येतो दोन मिनिटं.
नाही नाही आता बघा, आम्ही स्पष्ट सांगतोय, जी जुनी भाजप आमच्यावर होती ती आमच्या भाजप, जी नवीन भाजपमध्ये आल्यात आम्ही त्यांना स्वीकारत नाही आणि कुणी स्वीकारत नाही. शेवट त्यांचा निर्णय आहे, ज्याला त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे. त्यांनी भाजपवाल्यांनी त्यांना घेतलंय, काय अडचण नाही.
म्हणजे ते भाजप नाही असं म्हणायचं तुम्हाला?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला त्यांच्या विरुद्ध लढायचे.
म्हणजे आयराम भाजप आणि आर एस एस भाजप असं तुम्हाला म्हणायचं.
नाही, त्यांची भाजप आहे, आम्हाला काही हो.
भाजप विरुद्ध भाजप विरुद्ध राष्ट्रवादी, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी लढणार.
थोपटी म्हणजे भाजपने असं म्हणायचे.
आम्ही शहरापुरतं बोलतोय, आम्ही बाकी ठिकाणी बोलत नाही. आम्ही शहरात सांगतोय, आम्हाला थोपटेंची भाजप विरुद्ध राष्ट्रवादी.
बरोबर.
तुमची भाजप म्हणजे काय?
एक फोटो निकालेंगे, हे हटाओ, निकाल हो गया.
आता तिथं थोपटे सांगतील तेच उमेदवार होणार आहे, ते काय जुन्या भाजपचे होणार नाही.
भाजप
जे त्यांच्यावर आल्यात, जे काँग्रेसमधनं भाजपमध्ये आल्यात तेच उमेदवार होणार, हे सर्वांना जाणीव आहे.
ए सौरभ, फोटो घे.
ज्यांनी आमच्यावर पक्षाचे प्रामाणिक काम केलं ती बरीचशी लोक बाहेर राहणार आहे.
या, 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 असू द्या. गर्दी आहे. ए, जो सर बाजू जरा.
इकडे द्या, इकडे द्या मांडेकर साहेब. Okay okay,
मध्ये या.
पाणी मध्ये या.
अहो, या ना.
बोला बोला
आणि या बोला ना,
बोला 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 ना, बोला.
साधा प्रश्न विचारा.
सात
इथं बघा, इथं इथं कॅमेऱ्याकडे बघा जरा थोडस, कॅमेऱ्यात बघा.
कॅमेरा बोला, कॅमेरा.
बोला, मध्ये मी बोलतो, बोला.
आणि मध्ये या, या, या. ना, ना, जरा, ना, ना.
या या
नाही नाही, मी नाही लग्न करणार.
बोला, बोला, बोला.
नाही, पाच वर्ष
मोर
मध्ये या,
नाही,
प्रश्न
नाना पलीकडे
बोला.
गेल्या पाच वर्षामध्ये पाच वर्ष तुम्ही काँग्रेसकडनं अ, प्रजात- तुम्ही अध्यक्षपद भूषवलं काँग्रेसचं, तुम्ही सत्ता चालवली, मात्र मग तुम्हाला प्रवेश करावा असं का वाटलं? तुम्ही आज कमळ हाती न घेता डायरेक्ट गेला.
मी गेल्या पंचवार्षिकला ज्यावेळेस ज्यावेळेस मी अं, भाजपकडून उभी राहिली होती त्यावेळेस अं, काँग्रेस पक्ष होता.
आता आम्हाला स्मार्ट सिटी बनवायची आहे.
त्यावेळेस मला उमेदवारी मिळाल्यानंतर म्हणावं म्हणावं असं
आणि मुद्दा असा आहे, भाजप हा महाशक्ती पक्ष आहे देशातला, ते सोडून तुम्ही राष्ट्रवादी देताय, काय कारण आहे?
हो.
आता
राष्ट्रवादी हा अं, विकासाच्या दिशेने चालणारा पक्ष आहे आणि मला अजून जे मला जे थोडेसे फार म्हणजे माझे अजून उर्वरित कामं राहिलेले आहेत, त्यावेळेस मला काही करता आली नाही काही कारणांमुळे वगैरे, ती मला आता पूर्ण करायची आहे. विशेषतः मला भोर शहरामध्ये पाण्याचा प्रमा पाण्याचा जो प्रश्न आहे तो अजून चांगल्या प्रकारे महिलांसाठी जी कामं आहेत ती बाकीची उरलेली करायची आहेत आणि अं, म- रोजगार जो आहे तो थोडासा अजून हे झालेला आहे तो नाही नाही, तसं
नाही, भाजप एकाचा पक्ष नाही असं म्हणायचं.
नाही नाही
नाही मला म्हणायचं, पण अजून मला थोडी ताकद जास्त मिळणार आहे. अं,
विद्यमान आमदारांचं सहकार्य कसं आहे? कारण माझ्या आमदारांचं तुम्हाला सहकार्य नाही लाभलं म्हणून तुम्ही प्रवेश केला.
नाही, खूप छान आहे. नाही नाही नाही, तस नाही नाही, त्यांचं असणारच आहे.
विद्यमान आमदारांचं सहकार्य कसं आहे?
मला सग- नाही, तो आता तुम्ही खाजगी प्रश्न घेताय आता.
तुमच्या पुढे काय म्हणणार सांगा.
शंकर भाऊ बाबासाहेब मांडेकरांच्या उमेदवारी टाकलेलं
काय झालं का भाजप
कोपऱ्यावर काम केलं.
शंकर भाऊ
माननीय अजित पवार साहेबांनी
कारण भाजपमध्ये लोक
असं काय झालं का भाजप सोडायची वेळ आली? काय झालं होतं?
पोपट्यांमुळे तुम्ही भाजप सोडलं का?
विकास विकासाच्या दृष्टीने आम्ही भोर स्मार्ट सिटी बनवायसाठी आम्ही प्रयत्न करणार.
विकासाच्या दृष्टीने आम्ही हा प्रश्न करू, विकासाच्या दृष्टीने.
नाही नाही, विकासाचा मुद्दा, देशात पंतप्रधान भाजप, सगळीकडे भाजपची सत्ता आणि तुम्ही राष्ट्रवादीकडे चालले, मग विकास
भाजप आहे. अहो, या आता
नाही नाही नाही, पालकमंत्री हा सध्या अजितदादा पवार आहे, त्याच्यामुळे नाही
भाजपमध्ये विकास होत नाही का?
नाही ना, होतं की आम्ही ते म्हणत नाही.
होतो की असं आम्हाला म्हणायचं नाहीये. नाही नाही, त्रास वगैरे असं काही कुणी दिलं नाही.
नाही नाही नाही, नाही नाही.
होतं का? विकास होतो का?
नाही, तुम्ही आपले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.